हिंदू पुराणानुसार माघ मासच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झाला होता. या दिवसाला पूर्ण देशात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, जसं की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिलकुंठ चतुर्थी आणि वरद चतुर्थी. हिंदू धर्मात गणेश जयंतीचे विशेष मान्यता आहे. या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा उपासना केल्याने आपल्याला बुद्धी, बळ, सुख, समृद्धी लाभते. हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माही दुर्वा व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत म्हटलं की बाप्पांचा जन्मदिवस आमच्या सोसायटीत कसा साजरा केला हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या सोसायटीत जवळपास 250 फ्लॅट आहेत. मग बघा किती मोठा असेल अपार्टमेंट आणि 4 लिफ्ट आहेत. रात्रीच तयारीला लागले होते सगळे. मंडप घातलं मुलांनी. रात्रीच मुलींनी छान अशी रांगोळी काढली होती मंदिरासमोर. इथं सकाळी 7 वाजता होम सुरू आहे. ज्यांना खूप इच्छा होती किंवा जे लवकर येऊन आवरून येऊ शकतात 7 वाजता ते येऊन बसले होते, जसं ज्यांना लवकर आवरतं. होम झाल्यानंतर इथं बाप्पांच्या पाळण्याची होम. इथं सगळे सोसायटीचे लोक जमले होते आता, कारण की बाप्पाची आरती आणि पाळणाची तयारी होती. पाळणा अतिशय सुंदर असा सजवलेला आहे, तुम्हाला दाखवते. इथं बाप्पाचा पाळणा सुरू आहे. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देव आहे. सगळ्या संकटातून मुक्त होण्यासाठी, हाती घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाचं पूजन हे महत्त्वाचं असतं. देशात जेवढी गणपतीची मंदिर आहेत त्या ठिकाणी गणेश जयंती अतिशय आनंदात साजरा केली जाते. तशीच आमच्या सोसायटीमध्ये पण खूप उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. पाळणा झाल्यानंतर इथं आता बाप्पांची आरती होणार आहे.
म्हणा की आता तोंडानच म्हणा.
गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर सगळ्यांनी आरती घेतली. मग सगळ्यांना प्रसाद वाटप केला. प्रसादामध्ये बाप्पाच्या आवडीचे मोदक, शाबूची खिचडी, सुंटोडा, घुगऱ्या, शिरा, पेढा हे बनवलं होतं. मग दर्शनासाठी ही लाईन लागली होती.
उद्या सकाळी 9 वाजता सत्यनारायणची पूजा असून संध्याकाळी 7 ते 9 महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
दुसऱ्या दिवशी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. मग मी खुश होते की चला आजच्या दिवस स्वयंपाकपासून सुट्टी म्हणून खुश होते मी इथं. मग आम्ही खाली गेलो आवरून. इथं बाप्पांची आरती झाली होती. आरती झाल्यानंतर आरती घेतली. इथं भजन, देवाची गाणी वगैरे सुरू आहे. इथं गरम गरम स्वयं चालू होते, पुऱ्या वगैरे तळायचं, गरम गरम स्वयंपाक आणि तिकडे सगळे जेवत होते. खाली पार्किंगमध्ये जेवण ठेवण्यात आलं होतं. हे बघा, गरम गरम पुऱ्या तळत आहेत. मग काय, आम्हाला पण भूक लागली होती. आम्ही पण लाईनमध्ये लागलो, ताट घेतलं आणि जेवणामध्ये मिक्स भाजी, आमटी, भात, चटणी, लोणची, पापड, कोशिंबीर, शिरा, पुरी एवढा मेनू होता. मस्त जेवण झालं होतं बघा.
हेलो गाइस, स्वागत है आपका मेरे माही दुर्वास वाव रेसिपी ब्लॉग में. हाय. मेरी बहन देखो, बहन बहन बहीण बघा.
जेवण झाल्यानंतर इथं आम्ही थोडंसं फिरलो. भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. तुम्ही मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.